गरमागरम भात, वाफाळतं फोडणीचं वरण आणि त्यावरती साजूक तुपाची धार असेल ना, आहा कमाल लागतं. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण गरमागरम वाफाळतं फोडणीचं वरण कसं बनवायचं हे पाहणार आहोत. रात्रीच्या जेवणामध्ये जर कंटाळा आला असेल किंवा तुम्ही बॅचलर असाल आणि पहिल्यांदाच काही बनवत असाल तर असं झटपट फोडणीचं वरण आणि भात तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतले, त्यासोबतच दोन चमचे इतकं यामध्ये मी तुरीची डाळ देखील घालणार आहे. तुम्ही फक्त मुगाच्या डाळीचं सुद्धा वरण बनवू शकता किंवा फक्त तुरीच्या डाळीचं सुद्धा वरण इथे बनवू शकता. पण काही जणांना तुरीच्या डाळीमुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे अगदी मुगाची डाळ त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. आणि जर लहान मुलांसाठी जर तुम्ही वरण बनवत असाल तर फक्त मुगाची डाळच इथे वापरू शकता. तर आता ह्या ज्या डाळी आहेत त्या आपल्याला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. यामुळे यावरती काही पावडर, धूळ असते ती निघून जाते. तर मी इथे दोन ते तीन जणांसाठी वरण बनवणार आहे, त्या प्रमाणात मी इथे तुम्हाला डाळीचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर इथे मी डाळी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता यामध्ये आपल्याला दीड ते दोन वाटी इतकं पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण डाळीवर अवलंबून असतं, त्यामुळे पाणी इथे तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अगदी चिमूटभर इतकी हळद घालायची आणि फक्त पाव चमचा इतकं मीठ. मीठ आणि हळद असं डाळीमध्ये घातलं ना वरणाची चव देखील खूप छान लागते. त्याचबरोबर एक छोटा टोमॅटो इथे मी बारीक चिरून घेतलाय, तो देखील घालूया. तर फोडणीच्या वरणासोबत भात तर झालाच पाहिजे, म्हणून मी इथे आज झटपट भातसुद्धा शिजवून घेणार आहे. आता याच कुकरमध्ये आपण हा भात शिजवून घेऊया. तर माझा कुकर छोटा आहे त्यामुळे मी इथे तांब्यामध्ये भात शिजवून घेते. तर इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण अर्धी वाटी तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी इतकं यामध्ये पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील घालू आणि हा जो तांब्या आहे तो आपल्याला अगदी मधोमध ठेवून द्यायचा आहे. तर इथे मी दोन ते तीन लोकांच्या प्रमाणात वरण भात बनवते. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही इथे डाळ तांदळाचं प्रमाण वाढवू शकता. तर आता याला झाकण लावून मध्यम गॅसवरती दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपला भात आणि डाळ छान अशी शिजलं गेलंय. तर इथे तुम्ही बघू शकता भात आपण तांब्यामध्ये शिजवून घेतलाय तरीसुद्धा अगदी मोकळा, सुटसुटीत आणि मऊ शिजला गेलाय. त्याचबरोबर डाळ टोमॅटो देखील अगदी छान शिजलं गेलंय. तर आता आपण हा जो तांब्या आहे तो बाजूला काढून घेऊ आणि एकदा ही डाळ जी आहे ती छान अशी घोटून घ्यायची. तर आता लगेच आपण फोडणी तयार करून घेऊया.
त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तर इथे तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे, फुलू द्यायचे, तरच त्याचा फोडणीमध्ये फ्लेवर खूप छान लागतो. सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची मी बारीक अशी चिरून घेतले किंवा मोठे मोठे तुकडे करून घातले तरी देखील चालेल. त्याचबरोबर अगदी चिमूटभर हिंग. जर लहान मुलांसाठी तुम्ही वरण बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा मिरची नाहीच घातली तरी देखील चालेल. तर आता हे फक्त एक अर्धा मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तर आता यामध्ये मी इथे लसणाच्या पाकळ्या घालते. तर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अगदी ओबडधोबड ठेचून घ्यायच्या आणि त्या घालायच्या. तर आता हा लसूण देखील या फोडणीसोबत छान असा परतून घ्यायचा, अगदी खमंग असा वास सुटेपर्यंत. तर इथे बघा अगदी काही मिनिटांमध्येच लसूण देखील छान परतला गेलाय. तर आता यामध्ये पाव चमचा हळद घालू आणि हळद देखील यासोबत एकदा चांगली मिक्स करून घ्यायची. तर इथे आपली वरणासाठी फोडणी तयार झालेली आहे. लगेच आता यामध्ये आपण घोटून घेतलेली डाळ घालूया. तर बघा अगदी एकसारखी एकसंध डाळ शिजली गेले. तर आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घालते. तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीमध्ये किंवा वरणामध्ये गरम पाणी करून घातलं ना, त्या वरणाची किंवा रश्श्याची चव अजून दुप्पट होते. त्यामुळे शक्यतो रश्श्यामध्ये वरणामध्ये गरम करूनच पाणी घाला. तर आता हे एकदा मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आज आपण इथे एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, तो म्हणजे फक्त अगदी पाव चमचा ते अर्धा चमचा गूळ. गूळ घातल्यामुळे वरणाची चव अजून दुप्पट होते. तर आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरती याला चांगली खदखदून उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा याला उकळी आले. आता उकळी आली की फक्त एक दोन ते तीन मिनटं हे वरण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गरमागरम फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. बघा अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे फोडणीचं वरण आणि भात आपला तयार झालाय. तर जर रात्रीच्या जेवणामध्ये कंटाळा आला असेल तर असं फोडणीचं वरण आणि भात तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुम्ही जर बॅचलर असाल आणि पहिल्यांदाच काही बनवत असाल ना, तर हे वरण आणि भात तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. अगदी झटपट होतं, सोपं आहे.
गरमागरम भात, वाफाळतं फोडणीचं वरण आणि त्यावरती साजूक तुपाची धार असेल ना, आहा कमाल लागतं, मजा येते जेवायला. तर आता हे गरमागरम वरण आपण एका ताटामध्ये सर्व करूया. तर इथे आपलं मस्त फोडणीचं वरण आणि भात तयार झालेला आहे. सोबत मी लसूण खोबऱ्याची चटणीसुद्धा ठेवले. याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल ना, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि अशी लसूण खोबऱ्याची चटणीसुद्धा एकदा करून बघा बरं का, खूपच चवीला भन्नाट लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.